आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मी इंटरनॅशनल airport terminal 2 म्हणजे या ठिकाणी मी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुम्ही समजून गेले असणार की मी कुठे चाललो माझ्या टायटलवरूनच. तर प्रत्येकाच्या म्हणजे एक इच्छा असते एकदा तरी विमानाने प्रवास करावा. तर माझी अशी खूप इच्छा होती किती वर्षापासूनची की स्वतःच्या पैशाने आपण ही टूर करायची आणि मी चाललो बँगलोरला. तर मित्रांनो, आणि कसं असते माहिती आहे, म्हणजे माझ्या काय तुमच्या काय सगळ्यांना असं वाटतं की आपला आवडत्या व्यक्तीला भेटावा, आवडत्या ठिकाणी जावा, एकदा तरी विमानात बसायचा. तर माझी अशी ना खूप मोठी ड्रीम आहे, माझा खूप मोठं स्वप्न होता की पहिला स्वप्न होता तो माझा की shah rukh खानला एकदा तरी मला भेटायचा होता आणि मी फायनली shah rukh खानला भेटलो आणि त्याच्याबरोबर फोटो काढला. आणि दुसरी इच्छा होती की माझी की एकदा तरी विमानात मला बसायचा होता आणि तेही माझी आज पूर्ण होती आहे. आणि तिसरी इच्छा आहे माझी, मी ती काय सांगणार नाही तुम्हाला, ती करूनच दाखवणार मी. असे खूप मोठे ड्रीम आहेत माझे. मित्रांनो, सकाळी लवकर 6 वाजता डोंबिवलीवरून घर सोडलं आहे, तर खूप भूक लागली. त्याच्यामुळे आता काय करतो माहिती आहे, पहिला इथे समोसा खातो आहे मी, कारण फारच भूक लागली. सकाळी 6 वाजता घर सोडलं आणि आमच्या इथून डोंबिवलीवरून ते airport ला यायला बरोबर 1 तास लागला, कारण आतमध्ये जायचं असते ना तर 2 तास आधी यायला लागतं इकडे, कारण 9:30ची फ्लाईट आहे आणि 2 तास आधी यायला लागते, आणि कारण आतमध्ये पूर्ण चेकिंग होणार सगळीकडे. तर आता इथे खातो समोसा आणि नंतर आतमध्ये चेकिंग करतो. ओके मित्रांनो, फायनली एंट्री मारले आतमध्ये मी. चेकिंग असते तिकडे, तेव्हा फक्त मोबाईल अलाउड नसतो म्हणून व्हिडिओ दाखवू शकलो नाही मी. आता आतमध्ये एंट्री मारली आहे बघा. तर मित्रांनो, जर तुम्ही छोट्या बॅगा घेऊन आल्या असता तुमचे स्वतः, म्हणजे छोट्या बॅगा त्याच्यामध्ये सामान कमी असेल तर तुम्ही डायरेक्ट काउंटरवरती उभं राहून आपला बोर्डिंग पास काढू शकत नाही. तर डायरेक्ट हे बघा, इथे ही मशीन आहे, हे मशीनवर आपण ऑनलाईन प्रिंटआउट काढू शकतो आपल्या. तर दाखवतो तुम्हाला कशी काढतात ती. हे बघा, इथे फ्लाईट नंबर टाकायचा आपला, फ्लाईट कुठची ते टाकायची आहे, PNR number टाकायचा त्याचा, आणि इथे आपला डायरेक्ट प्रिंटआउट येते या ठिकाणी. हे बघा, अशी प्रिंटआउट येते, हे बघा. ओके, तर चला आता बोर्डिंग पास काढून झालेला आहे माझा, प्रिंटआउट काढली, मी लाईनीत उभा राहिलो ना, कारण माझ्याकडे सामान कमी असल्या कारण. तर आता मी पुढे जाऊन मजा करत जातो. पहिल्यांदाच चाललो, जरा एक्सायटेड आहे की कधी फ्लाईटमध्ये बसतो असा, पण जरा भीती पण वाटते, कसा माहिती नाही कसा जायचा, कसं काय काय आयडिया आहे ती. ओके, हे बघा इथे पाण्याची सोय केलेली आहे चांगली, पिण्याचे पाणी आहे. इथे हा बटन दिला आहे, बटन दाबल्यावरती हा इथून पाणी येतोय बघा. हे बघा, तर अशा तऱ्हेने हे पाणी प्यावं लागते. बॉटल असेल तर सगळ्यात बेस्ट आहे. <laughs> तर तुम्ही बघू शकता इकडचे वॉशरूम पण बघा किती साफ आहेत आणि स्वच्छ दिसतात. हे बघा इथे मनी एक्सचेंज आहे, इथे आपले पैसे आहेत ना ते डॉलरमध्ये कन्वर्ट करू शकतो आपण. हे बघा आता या ठिकाणी ना बॅगा चेक होणार, आतमध्ये म्हणजे काही वस्तू घेऊन जाऊ शकत नाही आपण, म्हणजे 7 किलोच्या वरती जर बॅग असेल ती घेऊन जाऊ शकत नाही. आणि इतर सामान म्हणजे परफ्यूम, ते परफ्यूम पण कशी 10 mlची असेल बॉटल तरच, त्याच्यावरती असेल तर ती काढायला लागते. आणि बाकीची खाण्याची वस्तू पण अशी घेऊन जाऊ शकत नाही आपण. मित्रांनो चेकिंग झाली.
इंडिगो की उड़ान 2138 अपवाद संख्या 49B से रवाना।
मित्रांनो इथे airport मध्ये ना काही असे एरिया आहेत ना तिकडे फोटोज अलाउड नाही आहे, व्हिडिओज अलाउड नाही आहे.
49A।
आता आम्ही विमान तिथून सुटतो ना त्या गेटवर जाणार, तिकडे अलाउड आहे व्हिडिओ शूटिंग बिटिंग करणे. पण काही काही ठिकाणी जेव्हा चेकिंग होते ना त्या ठिकाणी व्हिडिओ अलाउड नाही आहेत, म्हणून बोर्डिंग पासवरती आपण बघायचं आपला गेट नंबर. आणि आता आपण तिकडे जाणार आहे मी डायरेक्ट. मित्रांनो इथे आपल्या तिकीट हे जे नावं दिलेत, विमान कुठून कुठून किती वाजता सुटतो, टायमिंग कुठला सुटतो कसा. तर माझा हे बघा बेंगलोरू 863, हे बघा 866 863. हा बघा हा ड्युटी फ्री एरिया आहे, इथे तुम्ही शॉपिंग करू शकता त्या एरियामध्ये. हे बघा, हे बघा आमचा नंबर आहे गेट नंबर 14 आहे. तर आम्हाला जसा ॲरो दिला आहे ना ॲरो, त्या ॲरोच्या ठिकाणी आम्हाला जायला लागणार, म्हणजे 40 ते 53पर्यंत दिले, म्हणजे त्या आम्हाला त्या साईडला जायचं आहे. मित्रांनो माझ्याकडे ना आता अजून भरपूर टाईम आहे, 8:15 झाले आहेत आणि 9:30ची फ्लाईट आहे माझी बँगलोरला जाणारी. तोपर्यंत जरा काहीतरी खाऊन घेतो आम्ही. हे बघा KFC chicken घेतला खायला. तर अजून भरपूर वेळ आहे, 1 तास बाकी आहे मला अजून फ्लाईट सुटायला.
हे बघा, इथे चार्जिंग प्लग दिले आहे. हॅलो, <laughs> फायनली एंट्री झाली आता माझी. आता फक्त आतुरता वाट बघतो की कधी विमानात बसतोय म्हणून मी. हा बघा नाचताय, काय खुश झालाय बघा मयांक बाने आमचे, काय खुश झालेत. तर कधी असा बसतो असा झाला. एंट्री मारली, सगळ्या झाला, चेकिंग बिकिंग झाली, सगळ्या प्रॉपर जेवढे फॅसिलिटी सगळे जेवढे हे असतात सिक्युरिटी, ती सगळी माझी सक्सेसफुल झाली. आता लाईनीत उभा राहून फक्त फ्लाईटमध्ये बसायचं मला. हे बघा इथे लाईन लागली आहे. मित्रांनो, मी आता माझ्या जागेवरती बसलेलो आहे. हे बघा, आणि इकडे बघा ते देणार तिथे आपण इथे बसून खाऊ शकतो. हे बघा असं ओपन करतात या, इथे मोबाईल ठेवू शकतो आपण. हे बघा मोबाईल ठेवायचा आणि असं पिक्चर बघत बसायला चांगला. 1 तास 1.5 तास जो ट्रॅव्हल असतो आपला. टक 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 टक. हा बघा सीट बेल्ट आहे, ते आता चांगला टाईट झालेला आहे. ओके, <laughs>
का अनुभव करें।
क्या
हम आशा करते हैं कि आप हमारी सेवाओं का आनंद लें और आपकी उड़ान सुखद हो।
welcome, धन्यवाद, thank you.
धन्यवाद।
आता ही सांगते की फक्त हिंदी आणि इंग्लिश बोलू शकते, मराठी बोलू शकत नाही.
नमस्ते। We are pleased to welcome you aboard Air India. Our special welcome to all our flying returns and Star Alliance member. Our flight AI639 is from Mumbai to Bangalore and the flying time is expected to be 1 hour and 15 minutes.
1 तास 15 मिनिटाचा ट्रॅव्हल आहे.
Captain Rahman Alavia is in command today and assisting him in the flight deck is First Officer.
1 तास 15 मिनिटांनी आम्ही उतरणार. आलं रे, गलगलला रे.
हा
हो. एक नंबर वाटते यार.
तर हे बघा, आता हे विमानामध्ये स्नॅक्स आल्या खायला. त्याच्यामध्ये हे दही आहे, ही आंब्याची दही आहे, ही आमदही, हा बनपाव आहे छोटासा, आणि ही बॉटल दिली आहे छोटीशी पाणी पियायला. आणि याच्यामध्ये ऑमलेट आहे आणि हे सगळं इथे भेटते. आणि हे बघा, अमूलचा बटर आहे. मित्रांनो, फायनली मी बँगलोर airport वरती पोचलेलो आहे विमानाने. बरोबर 1 तास लागला, ॲक्च्युली 1.5 तास 1 तास 15 मिनटं लागतात, पण 1 तासाने आम्ही पोचलो. तर तुम्ही बघितला ते एअर इंडिया जे सिटिंग जे होते, बसण्याची अरेंजमेंट होती, खूप छान आहे. आणि इथे ना स्नॅक्स व्हेज नॉनव्हेज भेटतो. तर मी नॉनव्हेज घेतलेला आमलेट पाव. आणि तुम्ही बाहेरचा व्ह्यू पण बघितलात. तर आपल्या विलेपार्लेवरून, आपला airport वरून आपल्या इथे यायला 1 तास लागला मला बरोबर. आता तुम्हाला मी बँगलोरचा airport दाखवतो पूर्ण. ओके मित्रांनो, मी बँगलोर airport वरती आता आलो. मजा आली, प्रवास खूप छान झाला. तुम्हाला अशाच अजून मी पुढचे व्हिडिओ दाखवत राहणार आहे इकडेचे बँगलोरचे. एक एक ठिकाणी फिरणार आहे, एक एक लोकेशन फिरणार आहे मी इकडे.
बाय गाइस. कहाँ पे जा रहे हो?
अभी हम लोग जा रहे हैं, अभी हो गया हम लोग का बँगलोरला. आता आम्ही उतरलो, आता चाललो आम्ही स्पॉटवरती जाणार आहे. आम्ही कुर्ग हे स्पॉट बुक केला, तर तिथे आम्ही जाणार. 4 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे. तर तुम्हाला मी आता पूर्ण बँगलोर फिरून दाखवणार आहे. आणि खूप मजा आली. माझा पहिला एक्सपिरियन्स होता विमानाने यायचा. माझं स्वप्न होता खूप मोठा आणि तो माझा पूर्ण झालेला आहे. माझा पहिला स्वप्न होता तो शाहरुख खानला भेटण्याचा, तो एक पूर्ण झाला. दुसरा माझा होता स्वप्न की विमानाने एकदा तरी स्वतःच्या पैशाने इथे यायचा. आणि तिसरा स्वप्न आहे तो खूप मोठा स्वप्न आहे, तोही मी नक्की पूर्ण होणार. खूप छान तुमचा आशीर्वाद असा राहू दे, देवाचा आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी. आणि आता मी आता व्हिडिओ मी स्टॉप करतो इकडेच, कारण मला आता पुढे परत 4 तासाचा ट्रॅव्हलिंग, मला भरपूर फिरायचं आहे, बँगलोरला आलो आहे ते. ओके, तर तुम्ही आता माझ्या कोकणातले व्हिडिओ बघितले, आता मी तुम्हाला बँगलोरचे व्हिडिओ दाखवणार आहे. ओके, चला बाय बाय, टेक केअर. लवकर लवकर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.